औरंगाबादचं नामा नाम नामांतरण झालं, तुम्ही विरोध केला एम I एमने, ते संभाजीनगर करू नका म्हणून. तुमची काय भूमिका आहे?
हो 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 माझी भूमिका स्पष्ट होती, त्याच्यामध्ये काही किंतु परंतु नाही आहे. हा, माझी ओळख मी श त्या शहरामध्ये जन्म झालेला अ, होतं माझा आणि एक शहराची ओळख एका माणसाची जोडलेली अ, असतं. अचानक तुम्ही इतकं वर्षानंतर तुम्ही सांगणार आहे, हां, आणि त्याचा हिस्टॉरिकल काहीतरी एक रेलिव्हन्स असायला अ, पाहिजे. हं. मग मी एक प्रस्ताव दिलं होतं की पुण्याचं नाव तुम्हाला बदलण्याची हिंमत आहे का? करा ना त्याचं नाव फुले, हां, सावित्रीबाई फुलेचा तर खूप मोठा काम आहे ना पुण्यामध्ये. हं, तर पुण्याच्या ऐवजी फुले नाव ठेवा. हां, तुम्ही कोल्हापूरचं नाव बदला. हां, नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दीक्षाभूमी आहे, हं, ते ना नाव बदला ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. हं? मुंबईचं नाव आपण बदला ना. खऱ्या अर्थानं तुम्हाला हे आहे तर मुंबईचं नाव तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, एका एम I एमचा माजी खासदार आणि मा एम I एमचा सदस्य म्हणतो की मुंबईचं नाव तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ठेवा. हं? तुम्हाला फक्त माझ्या शहरामध्ये येऊन घाणेरडी राजनीती करायची होती. अनेक वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरे आले होते, काहीतरी त्यांना एक तेढ निर्माण करायचा होता, काहीतरी मुद्दा घ्यायचा होता, म्हणून त्यांनी हे काहीतरी हिस्टॉरिकल त्याच्यामध्ये रेलिव्हन्स असायला पाहिजे. पण काय आहे की ज्यांच्याकडे काही मुद्दे नसतं, अ, ज्या ज्यांच्याकडे काही मुद्दे नसतं ना, तर आता जा तुम्ही बघितलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेव्हा पडला तर सगळ्या मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये हेच चाललं होतं. मग त्यांनी एक पिल्लू पाठवलं अहमदनगरला आणि पिल्लूला सांगितलं की बाबा तू अशा प्रकारचा एक वक्तव्य कर की ज्याच्यामध्ये की आम्ही मशिदीमध्ये घुसून, हं, ते गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सेकंड नंबरवर आला आणि पहिल्या नंबरवर मुद्दा कोणता आला, हं, की ते राणेचा जे पिल्लू आहे त्यांनी ह अशा प्रकारचे हे केलं. तर हे सगळं नाही का सिस्टमॅटिक हे सगळं.
जलील साहेब, छत्तीस कोटीचं होतं ते आणि फक्त सव्वीस लाख मिळाले आपटेला. ह्याच्याविषयी काय म्हणणं आहे की ते सव्वीस लाखामध्ये तो पुतळा निर्माण सव्वीस लाखामध्ये पुतळा निर्माण होऊ शकतो.
माझं उत्तर तुम्हीच दिलं ना मॅडम, माझं उत्तर तुम्हीच दिलं ना, तुम्ही प्रश्न नाही विचारले तुम्ही.
पण दुर्दैवाची गोष्ट, नौदलावर का त्यांनी ढकललं? कारण नेव्ही असं काम करू शकते असं तुम्हाला वाटतं का?
मॅडम ते काय आहे की राजनीतीमध्ये की कोणत्याही पातळीवर हे सरकार जाऊ शकतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नावाखाली आपण काही हजार कोटी रुपये आपल्या खिशात जात असेल तर त्यांनी केले तर आपल्याला आश्चर्य वाटत असेल, मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण त्यांनी अनेक असे उद्योगधंदे केलेले आहेत. त्यांना काहीही छत्रपती शिवाजी महाराजांची देणं घेणं नाही आहे. आपल्या खिशात पैसे, हे पैसे आल हं येतं कुठे? हं, इम्तियाज जलीलला पराभव करण्यासाठी हं कसे कसे मंत्री आले होते, किती किती बॅग घेऊन आले होते पैसे वाटण्यासाठी, हे पैसे येत कुठे? हां, तर हे इथूनच येत आहे ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती लाख दिले बिचारे ते ठेकेदाराला, हं, आणि बाकीच्या पैशाचं काय? सर जिसने एक सेकंड, जिसने जिसने नहीं पूछा है मैं मैं फिर डबल से आता हूँ.
अभी आपने कहा कि.